नमो शेतकरीचा 6वा हप्ता तब्बल शेतकऱ्यांना मिळणार ९००० रुपये. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. महायुतीचं सरकार आल्यामुळं आता शेतकऱ्यांना तब्बल ६००० रुपये नव्हे तर ९००० रुपये मिळणार. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांना 18 हप्ते मिळालेले आहेत. आता प्रतीक्षा आहे ती 19व्या हप्त्याची. त्यातच आता नमो शेतकरी महासन्मान निधीबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, PM किसान योजनेचे लाभार्थी जे आहेत तेच नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी पात्र आहेत. तर PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती गेल्यानंतर फार्मर कॉर्नरवर क्लिक करा. त्या ठिकाणी नाव युअर स्टेटसवरती तुम्हाला या ठिकाणी बेनिफिट स्टेटस पाहायचा आहे आणि या ठिकाणी जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच तुम्हाला ६००० रुपये PM किसान योजनेचे आणि ९००० रुपये नमो शेतकरी महासन्मान निधीचे तब्बल १५,००० रुपये या ठिकाणी दिलं जाणार असल्याचं महायुती सरकारनं महाघोषणेमध्ये या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. आता पुढे आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, महायुतीचं सरकार आलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis शेतकऱ्यांना ९,००० आता कसे मिळणार? नमो शेतकरीचे ६,००० रुपये आणि त्यातच त्यांनी ३,००० रुपये तब्बल ९,००० रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे, तसं त्यांनी जाहीरनाम्यामध्ये म्हटलं होतं. त्याप्रमाणे आता याची अंमलबजावणी या 6व्या हप्त्याला होणार असल्याची चर्चा रंगली आहे. तर या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता पुढचा येणार आहे किंवा नाही याचं स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला nsmny.mahait.org या अधिकृत वेबसाईटवरती जायचे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला बेनिफिट स्टेटसवरती क्लिक करायचे आणि बेनिफिट स्टेटस क्लिक केल्यानंतर त्यासमोर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. तो नवीन पेज तुमच्यासमोर कशा प्रकारे दिसेल ते पुढे पाहूया. या ठिकाणी आपण पाहू शकता बेनिफिट स्टेटस. त्याच्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, PM किसान योजनेला जो रजिस्टर केलेला आहे, किंवा मोबाईल नंबर टाका. या ठिकाणी ही दोन्हीही कॅप्चा कोड टाकल्यानंतर गेट मोबाईल OTPवर क्लिक करा. तुमच्यासमोर एक OTP येईल आणि तो OTP तुम्ही या ठिकाणी टाकला की तुमच्यासमोर बेनिफिट स्टेटस या ठिकाणी दाखवल. आता प्रश्न असा पडला आहे की हे सर्व ठीक आहे, नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता या ठिकाणी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होण्याची शक्यता आहे. आता सध्या महायुतीचं सरकार आल्यामुळं या ठिकाणी 3000 रुपयाची वाढ करण्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब करा.